नमस्कार. आज असणाऱ्या आजच्या या धगधगत्या कलियुगामध्ये आपण पाहतोय की सगळीकडे प्रेम जिव्हाळा कमी होत चाललेला आहे. एकमेकाविषयी आदरातिथ्य, आपुलकी हे देखील कुठंतरी कमी होत आहे. आणि ह्या अशा कलियुगामध्ये, ह्याच कलियुगामध्ये अक्षरशः एक आगळा वेगळा कुतूहल निर्माण करणारी गोष्ट घडली आहे. ती म्हणजे एका असणाऱ्या वासराला लहानपणापासून मानेगाव तालुका माढा येथील श्री बलभीम देशमुख व त्यांच्या पत्नी बालिका देशमुख यांनी अगदी एखाद्या आपल्या पोटच्या लेकरासारखं प्रेम दिलं आणि याच प्रेमाला उतराई होण्यासाठी ह्या देशमुख दाम्पत्याने अगदी त्या बाळाला मोठं केलं, त्या वासराला मोठं केलं आणि त्या वासरू त्या ठिकाणी ज्या वेळेस ते गरोदर गाभण राहिलं, ज्यावेळेस त्याला बाळ होण्याची वेळ आली, त्यावेळेस एखाद्या स्त्रीला जशा प्रकारे साज श्रृंगार करावा तशा प्रकारे एका आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे, आपल्या बाळाप्रमाणे, अगदी आपल्या मुलीप्रमाणे या ठिकाणी बलभीम देशमुख आणि ह्यांच्या पत्नी सौ बालिका देशमुख यांनी त्याचं डोहाळ जेवण करण्याचा निर्णय घेतला, ओटीभरण करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय त्यांनी आपल्या नातेवाईक, मित्र यांना बोलून दाखवला. आणि त्यांनी काल रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पवित्र अशा प्रकारच्या देशी गाईचं डोहाळ जेवण केलं आणि मुहूर्त पाहिला. रामनवमीचा मुहूर्त आहे आणि या शुभ मुहूर्तावर आपल्या देशी गाईचं डोहाळ जेवण त्यांनी केलं. अगदी जसं एखाद्या गर्भवती स्त्रीचं पूजन केलं जातं, त्या ठिकाणी संकल्प सोडला जातो, गणपती पूजन केलं जातं, कलश पूजन केलं जातं, नवग्रहाची पूजा केली जाते. याच पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी हे सगळं पूजन केलं, विधिवत अशा प्रकारचं डोहाळ जेवण केलं. यामध्ये पंचक्रोशीतील सर्व महिला, मित्र, नातेवाईक, आप्तइष्ट अगदी भरभरून स्त्रिया त्या ठिकाणी आल्या होत्या.
प्रत्येक स्त्रीनं अगदी एखाद्या स्त्रीला त्या ठिकाणी आवडतं अशा प्रकारे बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू, बेसनाच्या वड्या, बाकरवड्या असे विविध प्रकारचे पदार्थ त्या गाईला त्या ठिकाणी खाण्यासाठी आणले होते. प्रत्येकाने अगदी साडी, पीस, चुड्याचा जोड, ओटीचं सामान असं देखील ह्या गाईसाठी या ठिकाणी सर्वांनी आणलेलं होतं. आणि अतिशय नाविन्यपूर्ण अशा प्रकारे आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारा हा एक आगळा वेगळा कौतुकाचा आणि कुतूहलाचा अशा प्रकारचा हा सोहळा काल रामनवमीच्या शुभमुहूर्तावर संपन्न झाला. खरोखर आज देव, देश, धर्म ह्याला वाचवण्याची गरज आहे. कारण का धर्म बुडत आहे. आज देशी गाई त्या ठिकाणी दिवसेंदिवस कमी होत आहेत आणि देशी गाई कमी होणं म्हणजे ह्या पृथ्वीच्या ऱ्हासाचं कारण त्या ठिकाणी वेदामध्ये ऋषीमुनीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर देशी गाई संपल्या तर मनुष्याचा या ठिकाणी नायनाट व्हायला वेळ लागणार नाही. देशी गाई थोड्याफार आहेत, देशी गाईचं पावित्र्य त्या ठिकाणी राखलं जातं आहे. म्हणून आज कुठंतरी घरोघर या ठिकाणी गाईचे पूजन केलं जातं, गाईला गोमाता म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात. हा या ठिकाणी धर्माचा एक कुठंतरी एक आख्यायिका नव्हे तर साक्षातच त्या ठिकाणी असणारा या ठिकाणी अंश आहे. गाय म्हणजे साक्षात भगवान विष्णूंचं त्या ठिकाणी एक आराध्य दैवत अशा प्रकारे मानलं जातं. गाईच्या ज्या ठिकाणी गाय बांधली जाते त्या ठिकाणी त्या वास्तूला दोषसुद्धा त्या ठिकाणी लागत नाही. एवढं सामर्थ्य या गाईचं आहे. आणि या गाईचं असं केलेलं ओटीभरण म्हणजे खरोखरच एक प्रकारचं पुण्यप्रद अशा प्रकारची गोष्ट आहे. माणसाचं कुणीही ढोहाळ जेवण करील, एखाद्या स्त्रीचं कुणीही ढोहाळ जेवण करील, परंतु एका मुक्या प्राण्याचं गाईचं केलेलं ढवाळ जेवण म्हणजे खरोखरच एक अविस्मरणीय कौतुकास्पद अशा प्रकारचा या ठिकाणी असणारा विषय आहे. या असणाऱ्या ढवाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी अगदी घरच्यासारखं मन लावून पंचपक्वान्नाचा स्वयंपाक त्या ठिकाणी बनवण्यात आला. सर्व सुवासिनी स्त्रिया या ठिकाणी ओटीभरण करण्यासाठी अगदी पाहुणे रावळे, इष्ट मित्र सर्वजण या ठिकाणी असणारे उपस्थित झाले आणि सर्वांनी मिळून हा ओटीभरणाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अगदी मनातून जणू आपल्या घरचा कार्यक्रम आहे अशा प्रकारे या ठिकाणी असणाऱ्या पंचक्रोशीतील सर्व महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. बंद करतो.
तर या कार्यक्रमासाठी शीतल देशमुख, मनीषा देशमुख, नीता देशमुख, सीमा, दीपाली देशमुख, अश्विनी देशमुख तसेच शोभा देशमुख, कविता देशमुख यासह पंचक्रोशीतील महिला बहुसंख्य उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी पिंटू देशमुख, रणजित देशमुख, नागनाथ देशमुख, गजानन देशमुख आदीसह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. अगदी ढोल ताशाच्या गजरामध्ये त्या गाईला दत्त मंदिरापर्यंत नेण्यात आलं. दत्त मंदिरापाशी नेऊन दत्ताचं दर्शन घेऊन <clears throat> उजवी प्रदक्षिणा घालून वाजत गाजत गाईला मंडपाच्या ठिकाणी आणण्यात आलं. गाईला रंगीबेरंगी त्या ठिकाणी सजवण्यात आलेलं होतं. गाईच्या अंगावर वस्त्र टाकलेलं होतं. गाईच्या शिंगामध्ये त्या ठिकाणी गोंडे बांधलेले होते. अगदी आपली एखादी घरची स्त्री आहे असं समजून या ठिकाणी असणारं सर्व त्या ठिकाणी केलेलं आहे. खरोखरच ज्या घरामध्ये गाय असेल ना त्या घराला कसलाही दोष लागणार नाही, हा शास्त्राचा सिद्धांत आहे. ज्या घराच्या दारामध्ये गाय असते ना त्या घराला कधीही पाण्याचं दुर्भिक्ष त्या ठिकाणी जाणवणार नाही. नव्हे, ज्या घरात ज्या माणसाच्या दारामध्ये गाय असेल त्या मनुष्याला कधीही विचित्र अशा प्रकारची आपत्तीसुद्धा त्या घरावर कधी येत नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी असणारं एक सिद्धांत आहे शास्त्राचा. आणि शास्त्राला धरून, अध्यात्माला धरून गायीची सेवा करा. घरोघर आपल्याला एक देशी गाय पाळण्याची गरज आहे. खरोखर गोमातेचं महत्त्व अगाध अशा प्रकारचं आहे. काल जो आज असणारा रामनवमीच्या मुहूर्तावर हा जो काही कार्यक्रम झाला आहे, हा असणारा कार्यक्रम या ठिकाणी याची दखल घेऊन याचं कौतुक म्हणून महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष या ठिकाणी नाही का, राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष नितीन मार्कंडेय, तसेच या ठिकाणी डॉक्टर पांडे कांडे, हे सगळे महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या याचं एक कौतुकाचा भाग म्हणून त्यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्यात. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाच्या अध्यक्षा <coughs> डॉक्टर MM जोशी यांनी देखील या सोहळ्याचं विशेष कौतुक अशा प्रकारे केलेलं आहे. कारण का मुक्या प्राण्यालासुद्धा जीव आहे, त्याला देखील आत्मा आहे.
प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्मारूपी राम संचरलेला आहे. धन्यवाद. जय श्रीराम.